आणि अदिती तटकरे यांच्या संदर्भातली बातमी आहे. आतापर्यंत ऐंशी लाख महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याची माहिती मंत्री अदिती तटकरेंनी ट्विट करत दिलेली आहे. स्वातंत्र्य दिनी अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यात योजनेची रक्कम पोहोचल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी बाल विकास विभाग चोवीस तास कार्यरत आहे असंही तटकरे म्हणाले आहेत.
अ, खूप आनंद आणि समाधान वाटते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ही जी योजना सुरू झालेली आहे ही अविरतपणे यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न हा विभाग म्हणून आमचा निश्चित राहील.
महत्त्वाची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजना ही जी महायुतीची महत्त्वाकांक्षी योजना आहे त्याचे पैसे जमा होणं सुरू झालंय, आपण पाहू शकता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.